नमस्कार सर्वतांना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वतांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली, पण आता 1 वाजून 10 मिनिट झाले. काम सगळं आवरलं आहे. रेसिपी वगैरे कुठलीच काय घेतली नाही. काजू पनीरची भाजी बनवली, यशला भाकर वगैरे बनवली, सगळं झालं आहे. आणि आता निघाले स्मार्ट बाजारला. सामान एवढं संपत चाललं, एक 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 मागवते आणि काम चालवते. तर साहेब नाही आहे, साहेबांना दुसरे काही काम आहेत. तर मग ती भाभी आणि मी चालली. म्हटलं आता काय पर्याय नाही आहे, दोघीला जाऊन थोडंसं घ्यावं लागेल. जितकं झेपल तेवढं घेणार, बाकीचं नंतर पुन्हा जायला होईल. तर चला आता स्मार्ट बाजारला आणि दाखवते मग तिथं काय काय घेते काय नाही. चला मग. अच्छा, इधर से, इधर से. चला. कपड़ा विपड़ा 250.
एक तो ये है.
हाँ, ये लेना है, एक के ऊपर एक है.
ये तीन कितने, चार, एक, पाँच है ना?
एक के ऊपर एक है. तू कितना भी ले सकती है, एक दो, एक लेगी तो एक.
कितना इसका दाम?
प्राइस लिखा होगा, देखना.
ये क्या है?
ये मोती साबुन नहीं क्या?
साबुन है. डालते हुए सुगंध आते हैं ना? चार बार सुनना नहीं. अरे, गई तो लेके आई. एक ही बस. हाँ भाभी, एक बस हो गया.
नमस्कार सर्वतांना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वतांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली मी अगदी आता 12 वाजलेत बघा, 12 वाजले. काल गेली स्मार्ट बाजारला, तिथे कसं कॅमेरा पण मीच पकडायचा, सामान पण मीच घ्यायचं, कारण त्या बाबीला काय घ्यायचं काय नाही आपल्या घरातलं आपल्याला माहिती आहे काय घ्यायचं ते. आणि मग तिला कॅमेरा पण वगैरे पकडायला नाही जमत होतं. म्हटलं जाऊ द्या थोडंफार मी जरासं आतमधलं काय शूट घ्यायचं असू द्या, आता घरी काय काय. मग नंतर मी साहेबांना बोलवलं, म्हटले खूपच सामान झालं आहे, तिला पण एकटीला उचलणार नाही. आणि मेन म्हणजे आता स्मार्ट बाजारवाले गाडी देतात, त्यांची टॅक्सी असते मोठी, सामान ते घरपोच करतात. आता 20,000च्या वरती सामान झालं तर घरपोच करतात, थोडं असेल तर ते एवढं नाही करत आहे. तर इन्स्टामार्टवाले वगैरे असं आपण कसं ऑनलाईन मागवतो तसं त्यांचं आपण तिथं घ्यायचं आणि बिलिंग केलं की ते आपलं आणून सोडतात घरी. तर काल त्यांनी आणून सोडलं, सामान खूप झाले. पण मी साहेबांना बोलवलं, ट्रॉल्या वगैरे बाहेर काढून घ्यावं लागतात, मग ते भरतात सामान आणि आणून सोडतात. मी त्यांना बोलवलं, म्हटले त्या भाभीला एकटीला होणार नाही, कारण मी हाताने अजिबात काही उचलत नाही. एका हाताने ते जर लोड आला आणि आता कामाचे दिवस आले माझ्या पुढे. आणि मी तिकडे गेलो तर 5:30 वाजले यायला, मग व्हिडिओ वगैरे काहीच गेला नाही कालचा. तर त्यामुळे 1:30 वाजता घरातून गेले तर 5:30ला घरात आले. त्याच पायी लगेच मग पाणी आलेलं होतं, पाणी वगैरे भरायचं, संध्याकाळी दिदे डबा वगैरे हे ते. मग नंतर घरात आले मी अजिबातच काही व्हिडिओ नाही घेतला. असं घर भरून पसारा होता इथं सामान. मी तुम्हाला बाहेर दाखवेल, सगळं उचलून बाहेर ठेवलंय. का ठेवलंय ते? पेस्ट कंट्रोलवाला येतोय, तो सकाळी 10लाच येणार होता. मी म्हटलं कुठं येतो, काल मी एवढी दमलेली आहे, 10ला येऊन मला 2 टायमाचं जेवण बनवून घ्यायचं, कारण किचनमध्ये पेस्ट कंट्रोल करायचं आहे, मग दरवाजा लावूनच ठेवणार. तर मला किचनमध्ये काही करायचं नाही, मग पुन्हा 5 वाजेपर्यंत तर मी जाणारच नाही. तर तो आता येतोय, तो बोला 12 वाजता येतो मी. पण मी जेवण वगैरे बनवून घेतलं, म्हणून मी काहीच व्हिडिओ नाही घेतली त्यासाठी. भाभीचं काम चाललंय, थोडं एक्स्ट्रा डबे वगैरे दिले की पटापट घासून, अगोदर काही घासले छोटे जे डबे ते सगळे घासले. भाभी आता मोठे मोठे डबे घासते काही काही 2 दिवस. सगळं भाभीला सांगितलं किचन वगैरे तू सगळं साफ कर बाई, काय द्यायचं मी तुला देऊन टाकेल, आई हिशोबाने ते आपलं, कारण मला काही एकटीला होत नाही, साहेबांना अजिबात वेळ नाही आहे. दीदीची नाईट चालू आहे, याचं काम चालू आहे, कोणच नाही मदतीला. मग त्यापेक्षा आपलं भाभीला पैसे द्यायचे आणि ती करून घेईल. ती बोली चालेल, मी बाकी ठिकाणी एक दिवस सुट्टी घेते आणि तुमचं काम करून देते रविवारी वगैरे. तर ठीक आहे चला, आता मी बनवून वगैरे घेतले, कारण तो येतोय, दरवाजा लावून घेतलाय का आता बाहेरचा आवाज खूप येतोय. तर हे बघा मी इथे दोडक्याची भाजी बनवली. यश जेवण पण गेला. अशी डाळ घालून आज दोडका मी दोडका आणि डाळ संगती शिजायला घातलं, कुकरला काय शिजून घेतली नाही. चावी शोध ना, तुझ्या बॅगेतच असेल चावी. ही अशी दोडक्याची भाजी, शेंगदाणे वगैरे वाटून, लसूण जिरं शेंगदाणे कोथिंबीर वाटून मग आणि अशी आपली डाळ घालून दोडका बनवला आहे. आणि इथे कोबीची भाजी, कोबीची भाजीला पण डाळ घालूनच बनवलं आहे, कारण मी 2 टायमाचं बनवलं आहे जेवण आता संध्याकाळी, कारण खूप गोंधळ असणार आहे. भात झाला आहे आणि बघा चपात्या, ये जेवण गेला, भाकर बनवली होती, 2 टायमाच्या चपात्या, संध्याकाळी पुन्हा त्याला भाकर बनवेल. आणि आतमध्ये जे सामान होतं ते मी सगळं बाहेर ठेवले, पण सेलिब्रेशन आणलेत बघा ते वरती कपाटाच्या वर ठेवले, इथून दिसतंय ते, माझं आता लक्ष गेलं का आता म्हटलं इकडे चिंबून जातील. आणि फ्रीजमधलं सामान जे होतं पनीर वगैरे मी एक्स्ट्रा खूप आणून ठेवलं आहे, कारण सूट होती, बऱ्यापैकी सूट होती. मी सगळं सामान जवळ 22,000चं भरलं, 22,550 रुपयाचं सामान झालं काल. ते कुठे ठेवलं ते तुम्हाला दाखवते. हे बघा मी असं हे सगळं बेडशीटने झाकून ठेवलं आहे सगळ्या गोण्या, कारण सामानच भरपूर आणलं, तुम्हाला सांगितलं मी. हे बघा अजून पण काय काय जे होतं ते मी कपाटांमध्ये घालून दिले. बघा किती पिशव्या झाल्या, हे दोन एवढं बादलीत पण सामान आहे, ह्या पिशव्या, हे सगळं गच्च भरून, खूप जड गोणी होती, भरपूर जड होतं, टॅक्सीवाल्यानं वगैरे उचललं. मी म्हणून साहेबांना बोललोय का ती भाभी होती तिला किती एवढा त्रास देणार आपण. आता बाहेर लाईट कमी आहेत, एवढे मी इथं सगळं सामान भरून ठेवले बाहेर, का आता पेस्ट कंट्रोल होणार आहेत, वास वगैरे नको लागायला. आणि आपला हा कट्टा बरा आहेत, आपलं जे काय वजन सामान असलं तिथं ठेवा. बघा क्या खडा है, कोण खडा है?
आप पिन के खड़ा है. हाँ, फिर आपने पिन का मैं पिनू.
हा तो आपण मैं किती पहिनी ती. मी बाबीला सांगते मी चप्पल घालते ना, ही भांडी घासते तू इथे चप्पल घाल, भांडी खूप असतात. 1-2 दिवस घातली आणि बोलते नाही तुम्ही घालतात ना, आम्ही कशी काय घालू. ती अशी लय लाजून राहते बाबी. बघा बिना चपले आणि दुखतं ना पाय पण, तिचा पण पाय दुखतोय बाबीचा. मग आता होते ना तेवढे थोडे काही डबे वगैरे जरा जरा काढून दिलेत, बाकी तिकडे ठेवलेत बाबीनी. भांडे खूप होते, एक जाळी भरलेली आहे, ह्या टपात पण घातलेत. टाचा दुखतात ना म्हणून मी बोलते घालत जा चप्पल. इकडे एक जाळी करून ठेवले, थोड्याशा कुरड्या वगैरे होत्या. आणि ताईनं हे तोरण मी दरवाजा काढून ठेवले, ते बाहेर काम चाललं ना, धूळ खूप बसते, तर हे काढून ठेवले मी. थोडे डब्यामध्ये कुरड्या होत्या, तर मी आता यात काढून घेतल्या. जराशे एका डब्यामध्ये तांदूळ थोडे वरती काढले, ते पण काढले का तर. आणि हे साबुदाण्याचे पापड वगैरे असे मी पिशव्यांमध्ये असं घालून ठेवते, म्हणजे डबे घासायला मोकळं होत आहे. तर तुम्हाला सांगते ह्या तोरणाची गंमत, मी एवढा शोध लावला कारण इतक्या ताईंच्या कमेंट यायच्या, एवढ्या ताईंच्या कमेंट, पण तो भैया नंबरच देत नाही, बोलता नाही मैं अपना नंबर नहीं देगा, अपना नंबर नहीं देगा. आणि किंमतच खूप आहे ताईंनो, खूप किंमत आहे याची. तर ते घ्यायचं आणि द्यायचं आणि पाठवायचं म्हटलं ते खूप महाग जाणार आहे. तिथेच 1800 रुपयाला तिथे तो येतोय तो मला. मला तर हे 2000 तेव्हा पडलेलं गणपतीमध्ये, पण तो बोलला घेतलं तर तुम्हाला 1800 रुपयाला देणार, कारण ते ऋतुच्या पप्पाच्या ओळखीने.
1800 रुपये तिथे किंमत असेल, तुमच्यापर्यंत यायला किती लागेल त्याला? कारण जड खूप आहे, तुम्हाला सांगते 2 ते 2.5 किलो वजन आहे याला. 2.5 किलो 3 किलो तरी समजा तुम्ही, 3 किलो वजन आहे तोरणाला. त्याचा चार्जेस किती लागेल? आणि त्याला बोलले जरा मी घेतले आणि सांगितलं ताईंना तर पाठवशील का? तर बोलला मी माझा नंबर नाही देणार आणि 1 महिना तरी लागेल जर तुम्ही बोलताय बनवून द्यायचे तर सगळे जेवढे बनवायला, कारण माझ्या वरच्या ताई, माझ्या त्या ननंदबाई त्यांना सगळ्यांना पाहिजे होते. तर एक ननंदबाईसाठी मागवलं, ते एक होतं पण त्याची एक समय बंद होती, म्हटले ती बंद समयवाली नको. मग बोलला देतो मी एक पाठवून. ते वर माझ्या नालासोपारी ननंदबाई गणपतीत आलेले बघा, त्यांच्यासाठी एक मागवलं. मग त्या बोलल्या वहिनी असू दे काय तर तुझ्याकडे घे, तू इथून पाठव. मग त्याच्याकडून मी ते एक 1800 रुपयाला एक घेतलं आहे आणि त्या ननंदबाईला पार्सल करायचं आहे. पण हे आपल्या दाराचं आहे, त्याला वजन एवढं आहे, आता बघा हातात पकडलं तरी हाताला लगेच होतं आहे. जवळ 3 किलो वजन आहे ताई, त्याला चार्जेस एवढे लागेल आपलं कुरिअर करायला. भरपूर वजन आहे, जितकं लाईट वेट सामान आहे त्याला कुरिअरला पैसे कमी लागतात आणि दिसायला खूप सुंदर दिसतं. जर कुठल्या ताईंना पाहिजे असेल तर त्यांना मान्य असेल तर मी पाठवते, त्याच्याकडून घेऊन मी तुम्हाला पाठवेल. पण तो बोलला 1 महिना तरी लागेल. मग ज्यांना ज्यांना पाहिजे असेल त्यांनी मला कमेंट करा, मी त्याला सांगेल की एवढे एवढे बनव आणि मग काय होतील ते कुरिअरचे तुम्हाला द्यावं लागेल. कारण मी अंजूला पण सांगितलं, अंजू बोलली मी आणून देईल, पण मग तुम्ही सांगा जर कुरिअरचं काय खर्च येईल तर तुम्ही द्या, मी तिकडनं आणून तुम्हाला देईल. ती काय बाईकवर येऊन घेऊन जाऊ शकते, आपली आणू शकते. मला तर नाही वेळ कुठं जायला, पण ती बोली ज्यांना पाहिजे खूप जणी आवडल्या तर मी आणून देईल, पण त्यांना त्याला 1 महिना लागेल. वेगळ्या पद्धतीचे आहे, सेम असे नाही आहे, थोडं वेगळ्या पद्धतीचे 1400 रुपयाला आहे. असं हे नाही, मध्ये जे ग्रीन पान आहे ना त्याला ते नाही आहे आणि समय एकसारखे आहे त्याला. आपले कशा एक छोटी एक मोठी एक मोठी त्याच्या खाली मोठी अशी त्याच्या एकसारखे आहे, ते 1400 रुपयाला देतोय तो. तर ते दिसायलाच ॲक्टिव्ह नाही वाटत, तर मी बोलले नको ते. ननंदबाईसाठी घेतले तर जेव्हा आणेल तेव्हा मी तुम्हाला दाखवते. जर कोणाला पाहिजे असेल त्यांनी मला सांगा, मी त्याच्याकडून घेऊन तो नंबर द्यायला तयार नाही आहे. बोला मी माझा नाही नंबर देणार म्हणून, तर असं पर्याय नाही. आता बघू, जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल त्यांनी मला नक्की कमेंट करा. माझ्याकडून झालं तर मी पाठवेन ताईंनो, तेवढं तरी एक तुमच्यासाठी मी करू शकते. चला आता तो भैया येतोय पेस्ट कंट्रोलवाला, बाबीचं आवरलंय, थोडेसे कपडे काढून आणले, त्यांच्या घड्या वगैरे मारते कपाटाच्या साईडला वगैरे असं खाली खाली पण जिथे कोपरा असतो ना तिकडनं असतात ते.
हो हो. ते टाकतो ना आतमध्ये. फ्रेश पहिलं जातं ना.
काढू का तिथलं काही?
नाही पडायचं.
काढून घेतो ना.
तुम्हाला तीच भीती होती, इतका पसारा काढायचा.
ते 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 जुनं टेक्निक आहे जे तुम्ही बोलले ना स्प्रे, ते जुनं टेक्निक आहे. केमिकल तसं म्हणजे आता कसं एवढं ऍडव्हान्स झालंय ना केमिकल, ते तुमचं आता तुम्ही बघितलं ना, बाहेर कुठेही असला ना ते आतमध्ये
अच्छा. हां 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 हां. हे बघा वरती पळत आहे तिकडे.
जाणार ते औषध, तर त्यांना जिथे कुठे आला की ते जाणार.
कार्पेंटर होते ना, तर ते बोलले हे जे गॅप आहेत ना, स्टाईल लावलेले जे गॅप आहेत ना, त्या गॅपच्या आतमधून येतात ते. आता स्वच्छता तर खूप असते आपल्याकडे, पण काय कुठून येतात त्यांचा काही पत्ता लागत नाही.
तेच ना मॅडम, कसं आहे, तुम्ही जे स्प्रे बोलतात आहे ना, ते वन टाइम ट्रीटमेंट झालं ते.
हां हां. अच्छा.
आणि हे जे केमिकल आपण लावतोय ते 4 महिन्यापर्यंत कधी आला ना झुरळ तर त्यांना अट्रॅक्ट करणार हो.
हां हां. अच्छा, म्हणजे मी आता हे धुणार होते, धुवायचं नाही मी आता कुठलं काही.
काय नाही करायचं, हा काय नाही करायचं,
अच्छा, म्हणजे हे जेल जे आहे तसं ठेवायचं आहे.
तसंच ठेवा.
Okay okay.
4-5 महिन्यानंतर तुम्हाला असं वाटलं ना, मी सर्व्हिस करायला येणार ना, त्याच्या अगोदर तुम्ही साफ करून घ्या तुमचं.
हां. तर बघा एवढे सफेद कपडे धुतलेत मी आज. 12-13 शर्ट होते. एकदम बघा हे खिशामध्ये असं काही कुठे घाणगुण नाही. कॉलरला जरासुद्धा आतून बाहेरून एकसारखी कॉलर आहे बघा. हे बघा हा आतला भाग आहे कॉलरचा, हे आतून हे बाहेरून एकसारखी, अजिबात कुठेच घाण राहत नाही. एकदम स्वच्छ होऊन जातात कपडे. फुल हाताचे जरी असेल तरी फुल हाताचे कपडे ना जास्त घाण होतात, पण हे बघा एकदम स्वच्छ निघतात. आणि खूप वेळा दाखवले मी याला काय वापरते काय वापरते. खूप ताईंच्या मला पुन्हा कमेंट आहे की तुम्ही सफेद कपड्यांना काय वापरता, एवढे स्वच्छ निघतात कपडे. तर नेहमी सांगते, एरियलचं लिक्विड तुम्ही कुठलाही वापरा, तुम्ही सर्फ वगैरे वापरली कुठली तरी चालेल. बनेन वगैरे पण मी त्यात घालत असते, बनेन पण एकदम शुभ्र निघतात बघा त्याबरोबर. जेव्हा सफेद कपडे धुते ना, आहे नाही तेवढे बनेन टाकून देते त्यामध्ये, धुतलेले असले तरी पण. पॅन्टी पण बघा, हे सफेद पॅन्टी एकदम स्वच्छ निघत आहे. पण सगळ्यात मेन त्यासाठी हे रिनचा आला, रिनचा आला वापरा. हा फक्त आणि फक्त सफेद कपड्यांसाठी आहे. आणि मी व्हॅनिश वापरते, लिक्विड वापरते, पण बाकी तुम्ही काही कुठलीही साधी निरमा पावडर जरी वापरली पण रिनचा आला वापरा, कपडे एकदम चकाचक निघतात. भिजून ठेवा यामध्ये, मी तर गरम पाण्यात भिजवते, जेवढं हाताला सोसल भिजवताना तेवढं मी गरम पाणी, आणि एवढ्या कपड्यांना मी अर्धी बॉटल, ही बॉटल 2 वेळा वापरते मी. तर सगळ्यात मेन म्हणजे ही वस्तू आहे रिनचा आला.
रिनचा आला घाला, सफेद कपडे एकदम चकाचक निघणार बघा तुम्ही. बाकीचं नाही कुठलं वापरलं तरी त्याला व्हॅनिश जे आहे कलरच्या कपड्यांसाठी पण आणि सफेद कपड्यांसाठी पण, डाग वगैरे असतात कुठं ते पण निघून जातात. पण हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कलरच्या कपड्यांना हे बिलकुल वापरू नका कधीच, पूर्ण सफेद पडणार ते. हे फक्त आणि फक्त या व्हाईट कपड्यांसाठीच आहे. तरी पुन्हा जेव्हा आता भिजवेल तेव्हा दाखवेल. पण मला आता ताईंच्या कमेंट आल्या की सफेद कपडे कसे काय एवढे मशीनला निघतात. बघा किती एवढा ढीग धुतला आहे तुम्ही, पण एकदम स्वच्छ, हाताने अजिबात घासलेले नाही. फक्त 2-3 तास भिजून दिले आणि 3 तासावर मशीन लावून दिलेली आहे. तुम्ही जर हाताने जरी धुवत असले ना, चांगले 2 तासभर भिजू द्या आणि हाताने आपलं धुतले ब्रश वगैरे मारून तरी एकदम स्वच्छ होऊन जाणार. झालं त्यांचं पेस्ट कंट्रोल 1-1.5 तासामध्ये करून घेतलं. एक जण लिक्विडची फवारणी करत होता आणि एक जण एक जो आहे तो दादा सगळीकडे जेल लावत होता कपड्यांवरती, कान्याकोपऱ्यामध्ये सगळीकडे व्यवस्थित करून घेतले. का तर ते एक असेल तर त्याचे 10 होतात. तो बोलतो ए सिलेंडर वगैरे बाहेरून येतं, तुमचं असं ऑनलाईन सामान येतं, ते कवर वगैरे जे पुट्ट्याचे प्रकार असतात त्यामुळे जास्त होतात घरामध्ये असे. आणि किचनचं आपलं डस्टबिन वगैरे तिकडे, पाईप वगैरे तिकडे असतोय खुला. तर ठीक आहे, असू दे म्हटले जे आहे त्याला काय. आता बिल्डिंगमध्ये सगळ्यांकडेच झाले ते. आता सगळं एकेकाची बारी चालली, आज एक करते उद्या एक करते, सगळ्यांकडे चाललंय तेच पेस्ट कंट्रोल की एकदम म्हणजे फ्लोअरवर क्लीन राहील म्हणून सगळे एक एक जण करून घेत आहे. तर चला, मी जेवलेलं नाही, सगळ्यांचं झालं पण मी अजून जेवलेलं नाही आहे. आता मला जेवायचं आहे आणि नंतर मग संध्याकाळी ते सामान वगैरे बाहेरचं आहे ते घरात घ्यावं लागेल. मग डबे वगैरे भरायचे. 2 दिवस साफसफाई नाही करायची ती, फक्त वरच्यावर पुसायचं. बोला जे लिक्विड लावले ते काही पुसायचं नाही. मग आता ट्रॉल्या वगैरे एवढ्या मला धुवायला नाही होणार. मग भाभीकडून थोडं लाईटली करून घेणार आहे सगळं पुसालो जे आहे ती. बघू आता कधी काय होते ते. चला आता जेवायला घेते.